नमस्कार मित्रांनो, Sachin Murar एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये कनिष्ठ लिपिक आणि प्रयोगशाळा सहाय्यक पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत श्री गाडगे महाराज विद्यालय मंडळ, मूर्तिजापूर, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला द्वारा संचालित. ही जाहिरात अकोला जिल्ह्यातील आहे. श्री गाडगे महाराज विद्यालय व कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय, मूर्तिजापूर. You DISE क्रमांक, शाळा संकेतांक, जावक क्रमांक दिला आहे. दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस. माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद अकोला यांचे पदभरती परवानगी आदेश क्रमांक, हा आदेश क्रमांक दिला आहे. दिनांक आहे अठरा बारा दोन हजार चोवीस. अन्वये श्री गाडगे महाराज विद्यालय मंडळ, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला द्वारा संचालित श्री गाडगे महाराज विद्यालयामधील शंभर टक्के अनुदानित कनिष्ठ लिपिक व प्रयोगशाळा सहाय्यक पदाच्या रिक्त पदाची भरती करावयाची आहे. तर या ठिकाणी दिलेल्या माहितीप्रमाणे श्री गाडगे महाराज विद्यालय शंभर टक्के अनुदानित विद्यालय आहे आणि कनिष्ठ लिपिक व प्रयोगशाळा सहाय्यक शंभर टक्के अनुदान तत्वावर या पदाच्या जागा भरण्यात येत आहे. सदर पदे माननीय आयुक्त मावक अमरावती यांचे अद्ययावत प्रमाणित बिंदू नामावलीच्या अधीन राहून खालीलप्रमाणे रिक्त जागा भरण्यात येतील. सदर पदे म्हणजेच कनिष्ठ लिपिक व प्रयोगशाळा सहाय्यक ही पदे माननीय आयुक्त मावक अमरावती यांचे अद्ययावत प्रमाणित बिंदू नामावलीच्या अधीन राहून ही रिक्त पदे भरण्यात येत आहे. रिक्त पदांचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पद, किमान शैक्षणिक पात्रता, पदाची संख्या, रिक्त पदाचा संवर्ग. अनुक्रमांक एक, पद किंवा पदाचे नाव कनिष्ठ लिपिक. किमान शैक्षणिक पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, ग्रॅज्युएट पाहिजे आहे उमेदवार. मराठी व इंग्रजी टंकलेखन तीस व चाळीस शब्द प्रति मिनिट, मराठी व इंग्रजी टंकलेखन पाहिजे. त्याचबरोबर स्पीड आहे तीस व चाळीस शब्द प्रति मिनिट, मिनिटाला तीस ते चाळीस शब्द टंकलेखन करता यायला पाहिजे. किंवा संगणक टंकलेखन, M S C I T प्रमाणपत्र. पदाची संख्या एक जागा. रिक्त पदाचा संवर्ग पहा, जातीचा संवर्ग दिला आहे. अनुसूचित जमाती एस टी संवर्गाकरिता राखीव आहे. शेड्यूल ट्राईब या प्रवर्गाकरिता ही जागा राखीव आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक दोन, पद किंवा पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक माध्यमिककरिता आहे. किमान शैक्षणिक पात्रता मॅट्रिक पास, भौतिकशास्त्र व रसायनशास्त्र विषयासह आणि M S C I T प्रमाणपत्र. म्हणजेच या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आहे प्रयोगशाळा सहाय्यक माध्यमिककरिता दहावी उत्तीर्ण, भौतिकशास्त्र व रसायनशास्त्र विषयासह दहावी उत्तीर्ण पाहिजे आहे आणि M S C I T प्रमाणपत्र पाहिजे. पदाची संख्या एक जागा. रिक्त पदाचा संवर्ग जातीचा संवर्ग प्रवर्ग दिला आहे. वि जा अ विमुक्त जाती अ संवर्गाकरिता राखीव जागा आहे. इन्फॉर्मेशन सूचना अटी व शर्ती. एक, उमेदवाराचे वय अर्ज करतेवेळी अठरा वर्ष पूर्ण व किमान वय शासन नियमानुसार मर्यादित असावे. तर पहा, महत्त्वाची अट दिली आहे, उमेदवाराचे वय अर्ज करतेवेळी अठरा वर्ष पूर्ण व किमान वय शासन नियमानुसार मर्यादित असावे. दोन, वेतन शासन नियमानुसार, या ठिकाणी वेतन किंवा मानधन शासन नियमानुसार मिळेल. तीन, इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीकरिता कागदपत्रांच्या छायांकित प्रतीसह दिनांक सात एक दोन हजार पंचवीसला श्री गाडगे महाराज विद्यालय मूर्तिजापूर येथे स्वखर्चाने कार्यालयीन वेळेत सकाळी दहा वाजेपासून ते पाच वाजेपर्यंत किंवा पाचपर्यंत या वेळेत हजर राहावे. तर जे काही इच्छुक उमेदवार आहे, या इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीकरिता येताना मूळ कागदपत्रे व कागदपत्रांच्या छायांकित प्रतीसह दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीसला श्री गाडगे महाराज विद्यालय मूर्तिजापूर येथे स्वखर्चाने कार्यालयीन वेळेत सकाळी दहा वाजेपासून ते पाच वाजेपर्यंत या वेळेत हजर राहायचे आहे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव शाळा समिती श्री गाडगे महाराज विद्यालय व कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय मूर्तिजापूर, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.